दरवाजा बंद करा आणि शांत बसा, गोष्ट सुरू होते आहे. मुंबई, अंधेरी स्टेशनच्या जवळची एक जुनी सोसायटी, साईप्रसाद अपार्टमेंट. साधीशी पाच मजली इमारत, अरुंद गल्लीत दाटून बसलेली. बाहेर सतत गाड्यांचा आवाज, लोकांची धावपळ. पण या इमारतीत राहणाऱ्यांना एक जुना सांगितलेला नियम पाळावा लागत होता. प्रत्येक अमावास्येला सोसायटीच्या गेटपाशी नारळ ठेवायचा. कोणी का विचारलं तर सगळे एकच बोलत, ही परंपरा आहे, विचारू नकोस. या सोसायटीत नाईक कुटुंब राहत होतं. विशाल नाईक एका प्रायव्हेट कंपनीत काम करणारा साधा माणूस. त्याची बायको रेखा एक गृहिणी आणि त्यांची सात वर्षाची मुलगी साया. त्या दिवशी सायाचा वाढदिवस होता. फ्लॅटमध्ये गजबज, बलून्स, केक्स, मित्रमंडळी, मुलांच्या खेळण्याच्या आवाजाने घर गजबजून गेलं होतं. पार्टी उशिरापर्यंत चालली. सगळे निघून गेल्यावर रेखा दमून स्वयंपाकघरात आवरत होती. विशाल खाली गाडी लावून येत होता. तेवढ्यात शेजारच्या काकूने दार ठोठावून म्हणाल्या, रेखाबाई, आज अमावास्या आहे. तुम्ही लोकांनी नारळ ठेवलात का खाली गेटपाशी? रेखा गडबडीत म्हणाली, अरे देवा, लक्षातच नाही राहिलं. काकूने डोकं हलवलं, उद्या पहाटे तरी ठेवा, पण लक्षात ठेवा, अमावास्याच्या रात्री रिकामं गेट राहू नये. पण त्या रात्री त्यांनी नारळ ठेवलाच नाही. सगळे थकलेले होते आणि दुसऱ्या दिवशी ऑफिस, शाळा, त्यामुळे गोष्ट बाजूलाच पडली. रात्री सगळे झोपले. साईप्रसाद अपार्टमेंट बाहेरून अगदी नेहमीसारखी दिसत होती, पण नाईक कुटुंबाच्या फ्लॅटमध्ये वातावरण बदलायला लागलं. मध्यरात्री साया अचानक उठली. तिच्या खोलीतल्या खेळण्याचा बाहुला आपोआप हलताना दिसत होता. ती हळू आवाजात आईला हाक मारते, आई, बाहुली हसली, बाहुली हसली आई. रेखा धावत आली. दिवा लावला तर सगळं नीट होतं. तिने मुलीला समजावलं, झोप गं माझी आई, स्वप्न पडलं असेल तुला.
पण सायाच्या डोळ्यात भीती होती. थोड्या वेळाने हॉलमध्ये कोणीतरी चालायचा आवाज आला. विशाल उठून बाहेर आला तर हॉलमध्ये कोणीच नव्हतं. फक्त खिडक्या, काचेवर एक ठसा दिसत होता. ओल्या हाताचा ठसा, जणू कोणीतरी समुद्रातून बाहेर आल्यासारखा. संपूर्ण रात्र त्यांना डोळ्याला डोळा लागला नाही. रेखाने विशालला हळूच विचारलं, तो नारळ ठेवला नाही म्हणून असं तर होत नाहीये ना? विशालने हसत टाळलं, पण त्याचंही हृदय धडधडत होतं. आणि मग सकाळ झाली. सगळं पुन्हा नेहमीसारखं दिसत होतं. पण त्या घरातला पहिला अमावस्येचा संकेत नक्की सुरू झाला होता. सकाळी विशाल ऑफिसला गेला. रेखा कामात गुंतली आणि साया शाळेत. सगळं नॉर्मल वाटत होतं. पण हॉलमधल्या काचेला काल रात्री दिसलेला ओल्या हाताचा ठसा अजूनही तसाच होता. रेखाने कितीही पुसला तरी तो मिटेना. त्या दिवशी दुपारी साया शाळेतून परत आली. ती बॅग ठेवून थेट हॉलमध्ये गेली आणि आवाजात म्हणाली, आई, ती बाई पुन्हा आली आहे. रेखा थरथरायला लागली. कुठली बाई ग? सायाने सहजपणे उत्तर दिलं, ती जिन्यावर बसलेली, केस ओले आहेत, पांढरा ड्रेस घातलाय, ती माझ्याकडे बघून हसते आहे. रेखाच्या अंगावर काटा आला. तिने जिने तपासले तर तिथे कोणीच नव्हतं. संध्याकाळी विशाल परत घरी आला. रेखाने सगळं सांगितलं, पण मात्र विशालला पटेना. लहान मुलांची कल्पना आहे, तू पण तिच्या बोलण्याचं जास्त महत्त्व देऊ नकोस. पण त्याचवेळी लाईट्स अचानक फडफडायला लागल्या आणि टी व्ही आपोआप सुरू झाल्या. स्क्रीनवर फक्त ब्लॅक स्क्रीनमध्ये एक पांढरा धूसर चेहरा दिसत होता आणि सगळे थिजून गेले. रात्री झोपायला गेले तेव्हा भयान शांतता होती. सायाची खोली अंधारात गडद झाली होती. अचानक खिडकीच्या काचेतून टप टप असा आवाज येत होता. विशाल खिडकी उघडतो तर बाहेर पाऊसच नव्हता, पण त्याच काचेवरचं पाणी सतत ओघळत होतं आणि त्यातल्या ओलसर रेषांनी एक शब्द तयार होत होता, नारळ. रेखा घाबरून रडायला लागली. तिला समजलं की कालची परंपरा तोडल्याची शिक्षा आता त्यांच्या घरात उतरली आहे. सायाने पुन्हा हळू आवाजात म्हटलं, आई, ती म्हणते नारळ द्या, नाहीतर सगळं घेऊन जाईल. रात्री बारा वाजता दरवाजावर तीन वेळा ठकठक झाली. विशालने दरवाजा उघडला तर तिथे कोणीच नव्हतं. फक्त ओला नारळ दारात ठेवलेला होता. पण तो नारळ तिथे कोणी ठेवला होता? आणि जर तो घेतला तर काय होणार नाही ना? दारात ठेवलेला तो ओला नारळ विशाल उचलणार इतक्यात रेखाने त्याला थांबवलं. तिच्या डोळ्यात भीती होती. हा नारळ आपल्यासाठी नाही, हा कोणीतरी दाखवायला ठेवला आहे. पण नारळातून थेंब थेंब पाणी गळायला लागलं होतं आणि जशी जशी ती थेंब जमिनीवर पडत होती तसं तसं घरातलं वातावरण गारठायला लागलं. रात्री दोन वाजता सगळे झोपलेले असताना सायाला अचानक जाग आली. तिला कानाशी कुजबूज ऐकू आली. येतोस का माझ्यासोबत? अमावास्याचे जे तुझ्या आईवडिलांनी तोडलंय ते तू पूर्ण करशील का? सायाने घाबरून आईला हाक मारली, पण आवाज बाहेर गेलाच नाही. जणू तिचं बोलणं कोणीतरी बंद करून टाकलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारची मावशी आली. तिने नारळ पाहिला आणि दचकल्यासारखी मागे सरकली. अगं रेखा, हा नारळ इथे का ठेवला आहे? हा जर रात्रभर घरात राहिला तर मोठं संकट येणार आहे. रेखाने घाबरत विचारलं, कसलं संकट मावशी? मावशी फक्त एकच वाक्य म्हणाली, ज्याला हा नारळ हवा होता तो आता रिकाम्या हाताने जाणार नाही. त्या रात्री पुन्हा विचित्र प्रकार सुरू झाले. फ्रीज आपोआप उघडला, पाण्याच्या बाटल्या सांडल्या, भिंतीवरून ओलसर पाणी वाहत होतं आणि त्यातल्या त्यात प्रतिबिंब सायासारखं दिसायला लागलं होतं. रेखाचा जीव कासावीस झाला. तिला वाटलं जणू कोणीतरी तिच्या मुलीला घेऊन जाण्याच्या तयारीत आहे. मध्यरात्री पुन्हा दरवाजावर टकटक झाली. यावेळी विशालने दार उघडलं. बाहेर कोणी नव्हतं, पण जमिनीवर दोन नारळ ठेवले होते आणि दुरून अस्पष्ट स्त्रीचा आवाज ऐकू आला, एक घेतला नाही म्हणून दुसरा दिला, पण यावेळी जर नाकारलात तर बदल्यात काहीतरी माझं घेऊन जाईन. रेखाने घाबरून दरवाजा बंद केला. ती मोठ्याने रडू लागली. विशाल, आपल्याला हे संपवायला हवं, नाहीतर सायाचा जीव गमवावा लागेल. सकाळ झाली, पण घरातलं वातावरण अजूनही गारठलेलं होतं. सायाला ताप चढायला लागला आणि तिचं सतत एकच बडबड सुरू होतं. आई, आपण नारळ का नाही दिला?
तो रोज येतो, मला नेणार आहे. रेखाने तिला घट्ट मिठी मारली. विशाल काही उपाय शोधायला धडपड करत होता. मग त्या दिवशी दुपारी शेजारच्या काकूंनी विशालला बाजूला ओढलं. त्याचा आवाज थरथरत होता. बाळा, हे घर ज्या जागेवर बांधलं आहे ना, पूर्वी इथे अमावास्येला नारळ फोडून बलिदान द्यायची प्रथा होती. त्या विधीमुळे आत्मा शांत राहायचा. पण जर नारळ अर्पण केला नाही, तर तो आत्मा आपल्या हक्कासाठी परत यायचा. विशाल हे ऐकून हादरला. म्हणजे हा नारळ फक्त एक रिवाज नाही, तर एखाद्या बांधिलकीचा करार आहे. हो, आणि यावेळी तुमच्या घरी लहान मूल असल्यामुळे आत्मा तेच हक्क मागतो. रात्री घरात पुन्हा आवाज यायला लागले. कधी पावलांचे, कधी कुजबुजण्याचे. पण यावेळी एक नवा प्रकार घडला. साया झोपेत चालत चालत खिडकीजवळ गेली. रेखाने तिला पकडलं. तिचे डोळे मिटलेले होते, पण ती म्हणत होती, मी येते, माझ्या मा वाढदिवशी भेट द्यायला. विशालने ठरवलं, आज अमावस्या आहे. जर हा नारळ फोडणं हा उपाय असेल तर मी करतो. पण कुठे आणि कसं करायचं हे कोण सांगणार? त्याने पुन्हा त्या मावशीला विचारलं. मावशी म्हणाली, समुद्रकिनाऱ्याजवळ जुनं मंदिर आहे. तिथे रात्री बारा वाजता नारळ फोडायचा. पण सावध राहा, त्यावेळी आत्मा आपला हक्क मागायला नक्की प्रकट होईल. रात्री साडे अकरा वाजता विशाल आणि रेखा सायाला घेऊन समुद्रकिनाऱ्यावरील मंदिराकडे निघाले. रात्रभर काळोख. कधी विजांचा कडकडाट तर कधी अचानक थंड वाऱ्याचा झोत. सायांच्या ओठावर सतत कुजबूज होती. ती वाट पाहते, ती मला ओळखते. शेवटी ते मंदिरात पोचले. विशालने नारळ हातात घेतला. घंटा आपोआप वाजायला लागली आणि मंदिरात गार वारा पसरला. पाठीमागून एक सावली पुढे आली, जणू कोणीतरी प्रकट झालं होतं. नारळ दे, नाहीतर मुलगी माझी. रेखा थरथर कापू लागली. विशालचा हात थरथरत होता. त्याला जाणवलं, हा फक्त नारळ फोडण्याची विधी नाही, तर आत्म्याशी करार करण्याची वेळ आली आहे. मंदिरात शांतता पसरली होती. विशालच्या हातात नारळ थरथरत होता. रेखा सायाला घट्ट मिठी मारून उभी होती. तेवढ्यात ती सावली हळूहळू पुढे आली आणि एक कुजबूज कानावर पडली. मी विसरलेली नाही. या जागेवर दिलेली माझी शपथ अजून अपूर्ण आहे.
विशालने धाडस करून विचारलं, तुला नेमकं काय हवं आहे? सावली हसली. त्या हास्यात थरकाप होता. दर अमावास्येला नारळ आणि रक्ताचा एक थेंब. हा करार तोडला गेला म्हणून मी परत आले. हे ऐकून रेखा घाबरली. म्हणजे नारळ फोडणे पुरेसं नाही? सावलीने मान हलवली. नाही, तुम्ही करार पाळला नाहीत. आता किंमत द्यावीच लागेल. अचानक सायाचे डोळे मिटलेले असूनही तिचा आवाज बदल झाला. तो मंद स्वरात म्हणू लागली, मी त्याची आहे. त्याने मला बोलवलंय. आई, मला जाऊ दे. रेखाने जोरात किंचाळून सायाला पकडलं. विशालला समजलं, फक्त नारळ फोडणं पुरेसं नाही, तर बळी मागितला जातोय. त्याच्या अंगावर शहारा आला. त्याने देवळातील घंटा वाजवली. अचानक सगळं वातावरण थरारून गेलं. सावली मागे हटली. त्यावेळेस सुटलात, पण पुढच्या अमावस्येला मी पुन्हा येईन आणि तेव्हा मी थांबणार नाही. पुढच्या क्षणी विजांचा कडकडाट झाला. सावली नाहीशी झाली. सायाचा श्वासोश्वास नॉर्मल झाला, पण ती बेशुद्ध पडली. रेखा रडत रडत तिला घट्ट मिठी मारून बसली. विशालच्या डोळ्यात मात्र एकच प्रश्न होता, हे थांबवायचं कसं? दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं घर शांत होतं, पण ती शांतता अंगावर काटा आणणारी. सायाला अजून शुद्ध आली नव्हती. रेखा तिच्याजवळ बसून तिला देवाला प्रार्थना करत होती. विशाल मात्र खिडकीतून समुद्राकडे बघत विचार करू लागला. संध्याकाळी ती थेट वरळी समुद्रकिनारी गेली. पाण्याची पातळी चढलेली, लाटा जोरजोरात धडकल्या होत्या. समुद्रात काहीतरी बोलावल्यासारखं जाणवत होतं. एक म्हातारी बाई तिथे मासळी विकायला बसली होती. तिने विशालकडे पाहिलं आणि नुसतं हसली. त्या हसण्यात एक वेगळाच अर्थ दडला होता. विशाल जवळ गेला तर ती म्हणाली, काल रात्री नारळ फुटला ना, त्यात रक्त दिसलं का? बाळा, अमावास्येच्या रात्री समुद्र आपलं घ्यायलाच येतो. जर दिलं नाही तर तो स्वतः येऊन घेऊन जातो. विशालच्या अंगावर शहारे आले. त्याला जाणवलं, ही बाई साधी नाही, पण तिच्या नजरेत सगळं खरं आहे. त्या रात्री परत विजा कडकडू लागल्या. सायाची अवस्था वाईट होत चालली. तिचा श्वास जड झालेला आणि ती थरथरत होती. रेखा घाबरून म्हणाली, आपण काय करायचं? हे थांबतच नाहीये. त्या क्षणी खिडकी आपटली आणि समुद्राचा खारट वास घरभर पसरला. सायाने डोळे उघडले, पण तिच्या डोळ्यात पाण्याचा निळसर रंग दिसत होता. ती ओठ हलवून म्हणाली, ती आली आहे. तिला त्याचं द्यायचंय.
रेखा थरथरत विशालकडे हातात हात ठेवत म्हणाली, हा फक्त प्रश्न किंवा भास नाही. मुंबईचा समुद्र स्वतःचा हक्क मागायला निघाला आहे. रात्रीचे बारा वाजले. संपूर्ण मुंबईत अमावस्येचा काळोख पसरला होता. मुंबईचा आवाज एवढा प्रचंड होता की जणू तो घराच्या आतच येतोय असं वाटत होतं. रेखा घाबरून सायाला घट्ट मिठीने जवळ घेतलं. सायाचे डोळे अजून निळसर प्रकाशात चमकत होते. ती कुजबुजली, आई, तिला नारळ नको आहे. आता तिला माणूस हवा आहे. विशालच्या अंगावर काटा आला. त्याला म्हातारीचे शब्द आठवले. दिलं नाही तर तो स्वतः घेऊन जाईल. खिडकीबाहेर बघितलं तर समुद्राच्या फेसाळ लाटा रस्त्यापर्यंत आल्या होत्या. गल्लीतल्या इतर घरांच्या खिडक्या बंद होत्या, पण कोणालाच काही ऐकू किंवा दिसू येत नव्हतं. जणू सगळं फक्त त्यांच्या घरासाठी घडत होतं. अचानक घराचं दार आपटून उघडलं तर पाण्याचा वास आत शिरत होता. पायऱ्यांवरून खाली उतरल्यासारखा आवाज घुमला. रेखा किंचाळली, घर सोडूया लगेच. हे घर सोडूया लगेच. पण विशाल थबकला. सायाने हात वर करून विशालकडे पाहिलं. तिच्या ओठांवर एक वाक्य बाहेर पडलं, जर तू नाही दिलंस तर तो मलाच घेऊन जाईल. विशालच्या डोक्यात जणू एक वादळ झालं. एकीकडे बायको आणि मुलगी, दुसरीकडे तो समुद्र. त्याला जाणवलं, समुद्र फक्त नारळासाठी थांबलेला नव्हता. त्याला कोणाचा तरी प्राण हवा होता. त्या क्षणी खाली गल्लीत पुन्हा ती म्हातारी दिसली. ती हात हलवत ओरडली.
लवकर ठरव. त्याला थांबता येत नाही. जो मोकळ्या मनाने स्वतःला देईल तोच अर्पण ठरेल. विशालचा चेहरा पांढरा पडला. रेखा थरथर कापू लागली आणि समुद्राच्या लाटा आता घराच्या दाराशी आदळू लागल्या. समुद्राच्या लाटा दाराशी धडाधड आदळत होत्या. सायाचे डोळे अजूनही चमकत होते. तिने बापाकडे हात पुढे केला. बाबा, मी नाहीतर आई, कोणीतरी जावं लागणारच आहे. तो नारळ नको म्हणतोय, त्याला प्राण हवे आहेत. रेखा सायाला घट्ट पकडून बसली होती. डोळ्यातून पाणी गळत होतं. खाली गल्लीत म्हातारी पुन्हा ओरडली, ऐक रे, वेळ संपली. अमावस्या रात्री पूर्ण झाली की त्याला जे मिळेल तेच तो खेचून नेईल. स्वच्छतेने दिलंस तर तो तुझ्या कुटुंबाला वाचवशील, नाहीतर.
विशालच्या डोक्यातला गोंधळ एका क्षणात साफ झाला. त्याने मुलीकडे पाहिलं, बायकोकडे पाहिलं आणि जणू मनाशी ठरवलं. तो हळूच सायाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला, मला अजून आयुष्य जगायचं आहे गं. मी वडील आहे. तुमचं रक्षण करणं हाच माझा धर्म. विशाल अचानक दरवाजाकडे धावला. रेखा किंचाळली, नको! पण त्याने तिच्याकडे शेवटचं पाहिलं आणि समुद्राच्या दिशेने ओरडला, घे, हे घे, मी आलो. मला घेऊन जा, पण माझ्या बायको मुलीला काही करू नकोस. पुढच्या क्षणी समुद्राच्या प्रचंड लाट अंगावर आदळली. घर हादरलं. रेखाने सायाला घट्ट मिठी मारली. डोळ्यांसमोर विशालची आकृती अंधारात विलीन गेला. फक्त पाण्याचा आवाज आणि मग शांतता. दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्र परत शांत होता. घर कोरडं झालं होतं, पण जणू काहीच घडलं नव्हतं. पण विशाल परत आला नाही. रेखाच्या डोळ्यात अश्रू घेऊन दरवाजाकडे बसली होती. सायाने मात्र आईचा हात धरून कुजबुजली, बाबा गेला नाही आई. तो दरवर्षी अमावस्येला आपल्याकडे येईल, कारण त्याने स्वतःला अर्पण केलं आहे. रात्री रेखा खिडकीजवळ बसलेली. तिला समुद्राच्या लाटांमध्ये स्पष्ट ऐकू आले, मी आलोय, तुझ्यासाठी, तुमच्या रक्षणासाठी.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.